Audio Jungle. Audio Jungle.
क्रांतीज्योत मशाली दिंडीचे जल्लोषात स्वागत. पुणे येथील महात्मा फुले वाड्यातून बुलढाण्यात आणण्यात आली मशाल. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संयुक्त जयंती उत्सव समितीच्या वतीने आज दिनांक नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी महात्मा फुले वाडा पुणे येथून आलेल्या क्रांतीज्योत मशाल दिंडीचे buldhana शहरातील धाड नाक्यावर भव्य जल्लोषात स्वागत करण्यात आले. महात्मा फुले वाडा पुणे येथून पवित्र माती, पाणी व विचाराची मशाल घेऊन आशिष राऊत व प्रदीप डांगे हे दोघे सकाळी buldhana येथे पोहोचले. उत्सव समितीच्या वतीने क्रांतीज्योत मशाल, माती व पाणी यांचे स्वागत सावता मंडळाचे अध्यक्ष के टी पांडव व महात्मा फुले मंडळाचे अध्यक्ष प्रकाश वानेरे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर ही मशाल घेऊन मोटरसायकल रॅली संगम चौक मार्गे महात्मा फुले शाळेमध्ये पोहोचली. महिला समितीच्या वतीने औक्षण करून मशालीचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर महात्मा ज्योतिबा फुले शाळेमध्ये असलेल्या क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याचे पूजन करून त्या शेजारी मशाल स्थापित करण्यात आली. या प्रसंगी दलित मित्र Madhavrao Hudekar, P C Chaudhari, Dilip Pawar, doctor Shivshankar Gore, Ananta Lahase, मुख्याध्यापिका स्नेहलता मानकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष राहुल कासारे, माजी अध्यक्ष अमोल खरे तसेच राहुल सुरडकर व मनसेचे मनोज पवार तसेच महात्मा ज्योतिराव फुले उत्सव समितीचे अध्यक्ष आशिष लहासे, उपाध्यक्ष प्रदीप जाधव सर, सचिव गोपाल निळकंठ, कोषाध्यक्ष वैभव इंगळे, सहकार्याध्यक्ष विठ्ठल सोनुने, इंजिनियर सुरेश चौधरी, त्र्यंबक भराड, रमेश हुडेकर, सहसचिव राजेश मोरे, संघटक रमेश उबाळे, सहसंघटक गजानन वानखेडे, सुनील गोरे, कार्याध्यक्ष गजानन हुडेकर, सदस्य निखिल उबाळे, सतीश उबाळे, श्रीकृष्ण पवार, देविदास उबाळे, विलास सोनुने, डॉक्टर प्रवीण सोनुने, श्रीकृष्ण राऊत, रमेश राऊत, सुधाकर हुडेकर, दीपक चौधरी, मनोज पवार यांसह महिला कार्यकारिणी सदस्य प्रीती डांगे, रंजनाताई पवार, कार्याध्यक्ष कीर्तिताई चौधरी, सुभद्राताई इंगळे, पूजा लहासे, अश्विनी पवार यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर व बहुसंख्य समाज बंधू भगिनी व उत्सव समितीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
अकरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त महात्मा ज्योतिराव फुले साहेब तथा डॉ- भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संयुक्त जयंती उत्सव समितीच्या वतीने दिनांक सहा तारखेपासून उत्सव समितीने वेग- वेगवेगळे अ, का- कार्यक्रम आयोजित केले असून आजचा हा कार्यक्रम त्यामधलाच एक आहे. आम्ही काल महात्मा ज्योतिराव फुले यांच्या वाड्यामध्ये, ज्याला आपण समताभूमी म्हणून संबोधतो, अशा या समताभूमीमधून आम्ही एक मशाल त्या ठिकाणी अ, पेटून आलेली बुलढाण्यामध्ये आणि त्या ठिकाणचं त्यांच्या वाड्यात असलेल्या विहिरीमधलं पवित्र पाणी आणि त्या ठिकाणचं माती त्या या ठिकाणी आम्ही घेऊन आलो आहे आणि ही ज्योत या ठिकाणी महात्मा ज्योतिराव फुले मराठी शाळेमध्ये या ठिकाणी ठेवलेली आहे आणि ही ज्योत अशीच तेवत राहत अकरा एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत ही ज्योत या ठिकाणी अशीच राहणार आहे.
आम्ही ज्योत पेटून आणली.
आणि तिथे गेल्यानंतर एक नवीनच मनामध्ये एक स्फूर्ती निर्माण झाली की एक आनंद निर्माण झाला. आणि सर्वात मोठं म्हणजे की आमच्या अध्यक्ष साहेबांनी, आशिष लहासे सरांनी मला या गोष्टीसाठी प्रथम क्रमांक दिल्यासाठी म्हणजे त्यांना.